चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्टमराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर @पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महानगरपालिका निवडणुका झाल्यानंतर आता सगळीकडे महापौर कोणाचा आणि कोण याविषयीची चर्चा सुरू आहे आणि यामध्ये अनेक पक्ष वेगवेगळ्या पक्षांना सोबत घेऊन आपली बहुमताचं गणित जुळवत आहेत आणि आपला महापौर कसा बसेल याविषयी त्यांचा सगळ्यांचा विचार सुरू आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर महानगरपालिका एक अशी महानगरपालिका आहे जे इतर पक्ष किंवा इतर छोटे छोटे गट यांच्याशी त्यांचं भांडण नाही आहे किंवा यांना त्यांच्याकडून कोणते लोक घेण्यासाठीचा तेवढा विचार नाही आहे. फक्त त्यांचा पक्षामध्येच इतका अंतर्गत कलह आहे की एकामेकांवर आरोप प्रत्यारोप हे तर सुरूच होतं, परंतु आता तर बस अडवून, ट्रॅव्हल्स अडवून दुसऱ्या गटाचे नगरसेवक आहेत त्यांना धमकावणे, त्यांना मारण्याचा प्रयत्न, अशा पद्धतीचे प्रयत्न सुरू आहेत. आणि त्या संदर्भातील जी घटना आहे ती थेट पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि जवळपास 17 जणांवर गुन्हे दाखल झाले. ही घटना चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आहे आणि चंद्रपूर महानगरपालिका हा सध्या नागपूर विदर्भामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये हॉट ठरत असलेला हा एक जिल्हा आहे आणि ज्या पद्धतीनं तिथं उन्हाळ्यामध्ये तापमान असतं त्याच पद्धतीचं राजकीय तापमान आता या हिवाळ्यामध्ये देखील त्या ठिकाणी तापलेलं आहे. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि भाजप हे दोन महत्त्वाचे पक्ष आहेत आणि या दोन्ही पक्षांमध्ये अंतर्गत वाद अशा पद्धतीचा आहे. काँग्रेसमध्ये देखील दोन गट आणि भाजपमध्ये देखील दोन गट अशी परिस्थिती आहे. काँग्रेसमध्ये प्रतिभा धानोरकर, खासदार प्रतिभा धानोरकर यांचा एक वेगळा गट आहे, तर दुसरीकडे विजय वडेट्टीवार यांचा दुसरा गट आहे. त्या दोन गटांमध्ये कायम तिथं भांडणं सुरू आहेत. त्याच पद्धतीनं भाजपामध्ये देखील सुधीर मुनगंटीवारांचा गट वेगळा आणि किशोर जोरगेवारांचा गट वेगळा, त्यामध्ये देखील भांडणं त्यांचे सुरू आहेत. दोन्ही पक्षांमध्ये आपापले वेगवेगळे गट आहेत. हे दोन्ही पक्ष जितक्या ताकदीनं एकमेकांविरोधात लढत नाही, भाजप काँग्रेसच्या विरोधामध्ये किंवा काँग्रेस भाजपाच्या विरोधामध्ये जेवढ्या ताकदीनं लढत नाही तेवढ्या ताकदीनं ते पक्षांतर्गतच गटबाजीमध्ये लढल्या जात आहेत. याचंच काय तर यांनी निवडणूक झाल्यानंतर 27 जागा काँग्रेसने जिंकल्या. एकूण 66 जागेंची महानगरपालिका आहे. 66 पैकी काँग्रेसने 27 जागा जिंकल्या. त्यांची एका स्थानिक गटासोबत युती होती, त्यांनी 3 जागा जिंकल्या. अशी मिळून त्यांचे 30 जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. बहुमतासाठी 34 जागा पाहिजे आहेत आणि सोबतच शिवसेना आणि वंचित यांनी सोबत जागा लढवलेल्या होत्या आणि त्यामध्ये देखील शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्या देखील 6 जागा आलेल्या आहेत. त्यामुळं एक महाविकास आघाडी म्हणून त्यांची त्या ठिकाणी आघाडी त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यांचाच महापौर काँग्रेस आणि उद्धव सेना यांचा महापौर त्या ठिकाणी बसणार आहेत. परंतु असं असलं तरी यामध्ये 26-27 जागा ज्या काँग्रेसच्या निवडून आल्या यामध्ये 15 नगरसेवक हे विजय वडेट्टीवार गटाचे होते आणि 12 नगरसेवक हे प्रतिभा धानोरकर यांच्या गटाचे आहेत. आणि या दोघांमध्येच आता संघर्ष सुरू आहे की महापौर विजय वडेट्टीवार गटांचा झाला पाहिजे की प्रतिभा धानोरकर. आणि याविषयी अनेक आरोप प्रत्यारोप झाले, स्थानिक नेत्यांना किंवा राज्यातील नेत्यांना त्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील बैठका घेतल्या, वारंवार त्या ठिकाणी प्रतिनिधी पाठवला आणि सगळं झाल्यानंतर असं ठरलं की महापौर हा प्रतिभा धानोरकर यांच्या गटाचा बसेल आणि स्थायी समिती सभापती अध्यक्ष जो आहे तो वडेट्टीवार यांच्या गटाचा बसेल आणि एकमेकांचे नगरसेवक फोडले पाहिजे नाही किंवा त्यामध्ये कुरघोडी झाली पाहिजे नाही यासाठी आपापले नगरसेवक वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवले. वेगवेगळ्या पक्षाची भीती असते वेगवेगळ्या पक्षांना की दुसऱ्या पक्षांनी आपल्या पक्षातील नगरसेवक किंवा आमदार फोडले पाहिजे नाही, त्यामुळं वेगवेगळ्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये, रिसॉर्टमध्ये, काही गुवाहाटीमध्ये इकडे तिकडे जाणारे आपण प्रसंग पाहिले आहेत. परंतु पक्षांतर्गतच आपले पक्ष वेगवेगळ्या गटामध्ये गेले पाहिजे नाही किंवा वेगळ्या गटाला ते मिळाले पाहिजे नाही म्हणून काँग्रेसमधलेच दोन वेगवेगळे गट जे आपापले नगरसेवक वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी ठेवले. कोणी पेंचमध्ये ठेवले तर नागपुरातील काही हॉटेलमध्ये काही लोकांना त्यांनी ठेवले. विजय वडेट्टीवारांनी तर काही त्यांचे जे 15 नगरसेवक आहेत ते आणि त्यांचे कुटुंब, त्यांचे मित्र, त्यांचे काही नातेवाईक अशी एक ट्रॅव्हल्स भरूनच पुण्याच्या जवळपास नेऊन त्यांना एका ठिकाणी ठेवलं आणि ते ट्रॅव्हल्स रात्री परत येत असताना समृद्धी महामार्गावर वरून जात असताना धानोरकर यांच्या गटातील काही लोकांनी ते ट्रॅव्हल्स अडवली आणि ते ट्रॅव्हल्स अडवून त्यांना धमकी दिली असा आरोप त्या ट्रॅव्हल्समधील बसलेल्या लोकांनी केला आणि त्या संदर्भातील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली आणि 17 जण त्यामध्ये 17 जणांवर गुन्हा दाखल झाला. अशा पद्धतीची जी परिस्थिती आहे हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता काही नवीन राहिलेलं नाही या गोष्टी, परंतु चंद्रपूर सारख्या महानगरपालिकेमध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी राजकारण सुरू आहे. विदर्भामध्ये 4 ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, यामध्ये नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती यांचा समावेश होता. परंतु यामध्ये आता शेवटपर्यंत जी आहे ते अमरावती आणि चंद्रपूर या दोन महानगरपालिकांमध्येच मोठ्या प्रमाणावर रस्सीखेच सुरू आहेत. खरं म्हणजे यामध्ये चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांची भूमिका महत्त्वाची राहणार आहेत, कारण त्यांचे 6 नगरसेवक आलेले आहेत आणि या 6 नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि उद्धव ठाकरेंना असं सांगितलं, जो पक्ष आपल्याला महापौर पद देईल त्याच्यासोबत आपण जायचं आहे, त्याला आपण साथ द्यायची आहे, असं त्या नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंना सांगितलं. त्यानंतर लगेच विजय वडेट्टीवारांनी देखील उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि काँग्रेसला सहकार्य करण्याची त्यांनी मागणी केली. त्यासोबतच आमचा महापौर बनला पाहिजे, आमचा म्हणजे कोणाचा तर काँग्रेसमधीलच महापौर, परंतु विजय वडेट्टीवार गटाचा महापौर बनला पाहिजे, यासाठी देखील त्यांनी उद्धव ठाकरेंकडे लॉबिंग केली. त्याच पद्धतीनं दुसरीकडे जर बघितलं भाजपामध्ये तर सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यामध्ये पण सुरुवातीपासूनच रस्सीखेच सुरू आहेत. असं म्हणलं जातं की किशोर जोरगेवार यांना फडणवीसांकडून पाठबळ आहेत आणि सुधीर मुनगंटीवार यांचा पत्ता कट करण्यासाठी किशोर जोरगेवारांचं वजन त्या ठिकाणी वाढवलं जात आहे आणि ते जाणीवपूर्वक वाढवलं जात आहे. अशा पद्धतीच्या देखील चर्चा चंद्रपूरमध्ये आहेत किंवा इतर ठिकाणी त्या पद्धतीच्या चर्चा आहेत. त्यामुळं आता स्थायी समितीचा अध्यक्ष कोण बनेल, स्थायी समितीचा अध्यक्ष कोण बनेल हा प्रॉब्लेम जो आहे तो तर काँग्रेसमध्ये आहे, परंतु भाजपामध्ये गटनेता पद कोणाकडे जाईल याविषयी देखील आता त्यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहेत आणि किशोर जोरगेवार आणि सुधीर मुनगंटीवार यांची देखील भेट आता मुख्यमंत्र्यांकडे झाली आणि ती परिस्थिती हाताळून त्याविषयीचा अंतिम निर्णय आता मुख्यमंत्री देणार आहेत. त्यामुळे चंद्रपूर महानगरपालिका ही अशा पद्धतीमध्ये आहे की ज्यामध्ये पक्षांतर्गत इतका मोठा वाद आहे की त्यांना विरोधकांची आवश्यकताच नाही, काँग्रेसला भाजपाची आवश्यकता नाही, भाजपाला काँग्रेसची आवश्यकता नाही, त्यांच्या त्यांच्यामध्येच इतकी गटबाजी सुरू आहे की एकमेकांपर्यंत हाणामारीपर्यंत येऊन पोहोचल्यात, पोलीस स्टेशनपर्यंत केसेस गेलेल्या आहेत आणि त्यांचे आपापले जे नगरसेवक आहेत ते सर्व नगरसेवक त्यांनी वेगवेगळ्या रिसॉर्टवर लपवून ठेवून त्यांना आता कुठेतरी आता महापौर पदासाठीची निवड होण्यासाठीची आता त्यांना परत बोलवले आहेत. हे एवढ्यावरच थांबलेलं नाही, तर काँग्रेसचे जे दोन गट आहेत हे स्वतंत्रपणे आपला गट स्थापन करण्यासाठी नागपूर विभागीय कार्यालयामध्ये आलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याचा देखील प्रयत्न केला होता. आता येत्या काही दिवसामध्ये महापौर पदाची निवडणूक होईल, निवड होईल आणि यामध्ये काँग्रेस हायकमांडनं तर सरळ सांगितलेलं आहे की प्रतिभा धानोरकर यांच्या गटाचा महापौर बसेल आणि स्थायी समिती सभापती अध्यक्ष हे विजय वडेट्टीवार यांच्या गटाचे बसेल आणि यामध्ये त्यांची सहमती देखील झालेली आहे. परंतु काल रात्रीची जी घटना झाली आणि या घटनेमुळं जे पोलीस स्टेशनपर्यंत केस गेली आणि गुन्हे दाखल झाले, या घटनेचे पडसाद कसे उमटतात आणि यांचा जो अंतर्गत विरोध आहे हा आणखी वाढतो का हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण यांचं जे राजकीय वैर आहे ते अगोदरपासून सुरू आहे. शिवानी वडेट्टीवार देखील याला काही प्रमाणात कारणीभूत ठरलेल्या होत्या. 2024ची लोकसभा निवडणूक झाली ते देखील त्याला कारणीभूत ठरली होती. त्यामुळे ही सर्व जे त्यांचं जे राजकीय वैर आहे ते यापुढच्या काळामध्ये देखील किंवा जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुका सुरू आहेत यामध्ये देखील दिसून येत आहेत आणि त्याचा परिणाम हा त्यांच्या पक्षावर पडत आहेत. कारण मागच्या वेळीपेक्षा काँग्रेसचे यावेळी आमदार वाढलेले आहेत. मागच्या वेळी काँग्रेसचे 12 नगरसेवक होते, यावेळी 27 झालेले आहेत. भाजपाचे 36 होते, ते 36 वरून ते 23 वर आले आहेत. तर भाजपाचं एक गटबाजी, अंतर्गत गटबाजी हे सर्वात महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे. त्यामुळं 36 वरून 23 वर भाजपा आलेला आहे, तर 12 वरून 27 वर काँग्रेस गेलेला आहे. वंचित आणि उद्धव ठाकरेंची या ठिकाणी युती होती, त्यांना त्या ठिकाणी चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळं वंचित आणि त्या जवळपास 8 जागा त्या दोघांच्याही आहेत आणि ते दोघं सोबत लढलेले होते.
तर येणाऱ्या काळामध्ये आता काय आणखी राजकारण होते, आणखी यांचा जे वाद आहे, अंतर्गत वाद आहे, हा वाढतो का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे महापौरपद आणि इकडे जर बघितलं तर गटनेतेपद कोणाला मिळतात, कोणाच्या गटामध्ये जातात, वडेट्टीवार यांच्या गटामध्ये जातात की धानोरकर यांच्या गटामध्ये जातात किंवा इकडे सुधीर मुनगंटीवार की जोरगेवार यांच्या गटामध्ये जातात, हे बघणं महत्त्वाचं आहे. चंद्रपूर महानगरपालिकेविषयीचा हा जो अंतर्गत वादाचा विषय आणि कशा पद्धतीच्या घडामोडी घडत आलेल्या आहेत, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.